महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये मागच्या काळात झालं आणि शेतकऱ्यांच्या प्रमुख पिकांमध्ये कांद्याचा एक महत्वाचा भाग आता झालेला आहे. आणि की मोठ्या प्रमाणामध्ये कांदा लागवड करणारे शेतकरी या उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघ, आपली दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, धुळे लोकसभा मतदारसंघ, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ, जळगाव लोकसभा मतदारसंघ अशा 8 ते 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये म्हणजे जवळजवळ 48 विधानसभा ज्या कांदा बेल्टमध्ये येतात, तर फार मोठा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा कांद्याचा प्रश्न आहे. आणि त्या कांद्याच्या प्रश्नासाठी या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांनी फार गांभीर्याने ही गोष्ट घेतली की कांदा या विषयावर दीर्घकालीन काहीतरी धोरण हे ठरलं पाहिजे. कारण की मध्यंतरी कांद्याला याच्यामध्ये टाकून दिलं होतं जीवनावश्यक बाबीमध्ये, त्याच्यामुळं कांद्याला फ्लक्च्युएशन आलं होतं, कांद्याचे भाव घसरले होते आणि शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष तिथं निर्माण झाला होता. आणि मग अनेक प्रकारे लोकांच्या रोषाला आपल्याला तिथं सामोरं जावं लागत होतं. आता धुळे तालुक्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर नेर जिल्हा परिषद गट, देऊर जिल्हा परिषद गट, आमचा आर्वी जिल्हा परिषद गट, निमडाळा जिल्हा परिषद गट आणि इकडे लामकानी जिल्हा परिषद गट हा मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचा बेल्ट म्हणून, हा कापडणे जिल्हा परिषद गट मोठ्या प्रमाणामध्ये हा कांद्याचा उत्पादक तिथं शेतकरी आहे. आणि म्हणून त्या शेतकऱ्यांच्यासाठी कायमस्वरूपी शेतकरी आणि व्यापारी यांच्या दोघींचा संलग्न असलेला माणूस आणि जी बाजू मांडावं लागते ती कुठल्याही बाजू मांडत असताना ती एकेरी स्वरूपाची नसते, ती दुहेरी स्वरूपाची बाजू घ्यावं लागते. आणि म्हणून व्यापाऱ्यांना पण सोयीस्कर असलं पाहिजे, शेतकऱ्यांना पण सोयीस्कर असलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेला आपल्याला जेव्हा काम करायचंय तेव्हा पाकिस्तानचा कांद्याचं काय चालू आहे, आखाती देशमध्ये दुबई बिबई तिकडच्या देशांचं कांद्याचं काय चालू आहे, अमेरिकेच्या साईडच्या कांद्याचं काय चालू आहे, हे सर्व इंटरनॅशनल म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जातली कांद्याची गोष्ट ही आपल्याला अवगत असली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय सिरियसली गांभीर्याने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व पणन व राजशिष्टाचार मंत्री आदरणीय नामदार जयकुमार रावल साहेबांना आग्रहाने सांगितलं की अतिशय खालच्या पातळीवर जे लोकांनी काम केलेलं आहे, कांद्याचं 25 वर्षाचं मागचं कसं कसं चढ उतार झाले, अप अँड डाऊन कसे कसे झाले हे कोणाला माहिती, त्या सगळ्या लोकांना या कमिटीमध्ये घ्या आणि सगळ्या प्रकारचे लोक त्या कमिटीमध्ये टाकली. अतिशय मोठी समिती आहे शंकर साहेब, आणि तुम्हाला काम करताना इतकी मोठी समिती आणि मुख्यमंत्री असेल, एखाद्या गोष्ट डोक्यात बसली की तुम्ही खूप चांगलं काम केलं, मग तुम्ही कुठे लई जाती ना आम्ही बी सांगताय आणि मग नंतर आमच्याकडे ध्यान ठेवतात बाबा तुम्ही.
हो, नाही, म्हणजे धुळे ग्रामीण सोडून म्हणतोय मी, पण म्हणजे मुख्यमंत्रीने काही सांगता येत नाही. इतकं धोरण तिथं ठरवायची संधी आहे आणि महाराष्ट्राचा एकंदरीत धोरण ठरवत असताना, एकंदरीत महाराष्ट्राचं धोरण ठरवत असताना ते दीर्घकालीन 25 वर्ष पुढं शेतकऱ्यांनाही व्यापाऱ्यांनाही दोघींना कसा फायदा त्याच्यातनं करता येईल याच्यासाठीच धोरण तुम्हाला तिथं ठरवण्याला संधी आहे. फार मोठी देवाने संधी उपलब्ध करून दिली, पक्षाने संधी उपलब्ध करून दिली, नेत्यांनी संधी उपलब्ध करून दिली. त्या संधीचं सोनं तुम्ही भविष्य काळात करणार अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय जो प्रमुख आपण या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये मी